या जोडीला योग्य पद्धतीने हाकालण्यासाठी तयार होतोय. जादूच्या जोडीला पिंट्या, जबरदस्त जोडी आहे. नादच करायचा नाही या क्षेत्रातली पिंट्या दादा म्हण्या दादा सुट्टी मेकर अप्रतिम पद्धतीची कामगिरी आहे. पिंट्या काय जादू करतोय आज या मैदानावर, नवीन जादू करून दाखवणार, इतिहास घडवणार, टाइम ब्रेक काम करून दाखवणार. काय करतो बघूया, येऊ दे. चल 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 चल, रोहित पळव, जोरदार पळव, चल चल जाऊ दे. जबरदस्त जोडी, जबरदस्त वेग लागला या जोडीचा. वेगाचा ड्रायव्हर 33. कुठली पळते? हा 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 अप्रतिम जोडी पळते, जबरदस्त, नादच करायचा नाही. काय जोडीनं वेग घेतलाय बघा, अप्रतिम पद्धतीने पळतोय. वा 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 वा, नादच करायचा नाही. बघूया वेळ.
1980.
1980, 1980. जरा जोडीचं नाव सांगा आताच्या जोडीचं. बोला.
हॅलो.
अरे जोडी मालकाचं नाव, आताची जोडी पळाली त्याचं नाव काय?
कुणीही कोणाच्या आजूबाजूच्या लावणीमध्ये कोणी उभं राहू नये. लावणीमध्ये कुणीही जाऊ नये बाजूच्या.
रोशन गुरव पुन्हा एकदा जोडी पळवायला येतोय मित्रांनो. या क्षेत्रातलं एक मोठं नाव असणारा रोंबाडवाला हा ड्रायव्हर आहे, अतिशय वेगानं धावणारा हा ड्रायव्हर आहे अमोल गुरव. सरळ करून घ्या. जाऊ दे अमोल, सरळ जाऊ दे. जबरदस्त जोडी पळणारी आहे, जाऊ दे सरळ. अमोल गुरव कुठं ब्रह्मांडात चालला, कुठं चालला? परतीचा गिअर अडकला आणि परतीचा प्रवास सुरू झाला. अमोलचं खरं कौशल्य होतं मित्रांनो. या ठिकाणी अमोलनं खूप प्रयत्न केला, पण अजूनही संधी आहे म्हणा, पण वेळ खूप वाया जाणार आहे. जबरदस्त पाहणारी जोडी होती मित्रांनो. पहिल्या पल्ल्यामध्ये गिअर अटकल्यानंतर या ठिकाणी अमोल काही फारसं करू दाखवू शकला नाही.
41-12.
41-12. टायमिंग लिहून घ्या. 41-12. घाणेकर याला.
हॅलो, रुपेश गोताड यांनी स्टेजवरती यायचं आहे.
एक जबरदस्त जोडी आपण पाहतोय. वाघजाई वरदान, वाघजाई प्रसन्न, अरविंद जाधवांचा घरचा साज पाहायला येतोय या ठिकाणी. राजा आणि जिगर. आज ओंकार ठाणेकरला आपली फिगर बदलावी लागणार आहे, कारण या ठिकाणी आव्हान उभं केलंय वाडा वेसराडकरांनी. पांड्यानी हरण्याचा इतिहास आहे या ठिकाणी. आजच्या या मैदानावरती 1856 ला अव्वल क्रमांक आहे आणि हे मैदान लॉक होत आहे. आपण काही क्षणातच आपणापर्यंत सांगतोय. बैल लागू द्या नीट. ए राजू! आहा हा, कोटमाळ्याचा सुपुत्र हा कबड्डीमध्ये ज्याला do or डायचा स्पेशालिस्ट मानला जातो तोच ओंकार खाणेकर. काय कसरत करतोय, चमत्कार करायला काही क्षण बाकी आहे. पळव! आला बघा जिगर. राजाला घेऊन जिगर येतो. स्पीड वाढायला पाहिजे, वेगवान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे येणा वाकडा येतोय.
2301.
2301 चालणार नाही. काही जबरदस्त स्पीड लावला होता. अप्रतिम. मी एकता उत्कर्ष मंडळ कासे असावे आणि संपूर्ण ग्रामस्थांना निश्चित धन्यवाद देतो. अप्रतिम पद्धतीचं मैदान. भले पल्ला मोठा असू द्या, आतापर्यंत कोणत्याही प्रकारची अडचण नाही, पण कस लागणार. इथं गुटखावाल्याचं, तंबाखूवाल्याचं, बिडी काडीवाल्याचं, ताडीवाडीवाल्याचं, बेस्ट बॉडीवाल्याचं काम नाही. हा बघा नागरी निघाला, गावाचा नागरी, जबरदस्त नागरी. कसं बघा काय आहे. वा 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 वा. स्वतःच गाडी नियंत्रणात आणून पुन्हा एकदा पहिला पल्ला पार. परतानानंतर लांब टांग्या ड्रायव्हर. वा वा वा, सुसाट निघाला. जबरदस्त आला बघा. नादच करायचा नाही. एक जोरदार जोडी येताना आपण पाहतोय.
2575.
2575. मालवण सारख्या ठिकाणी ऐतिहासिक स्पर्धा नेहमीच होत असते. बारक्यानी म्हटल्याची जोडी येते. आशुदादा लांबे पुन्हा एकदा देवा ड्रायव्हरवर भरोसा दर्शवला जातोय. पालवणकरांचा साज येतोय पळायला. परवाच्या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं, आगवेकर रामूदादा थोडासा इंजर्ड झाला, दुखापतग्रस्त झाला. पण या खेळामध्ये मित्रांनो जादू अशी आहे, घराकडे बसवत नाही, घराकडे लावत नाही. ओ बारक्या! देवागुरु बारकी आणि म्हटले जबरदस्त पळताना मी अनेक मैदानावर पाहिले. आतल्या बारकिया म्हटले आणि सर्वांच्या आदराने घातली.
आला बघा बारक्या बाटल्या का कोपऱ्यात काय बाटल्या येऊ दे, बाटल्या आला. नादच करायचा नाही, जबरदस्त पळतोय बाटल्या आणि बारक्याची जोडी. वाव, काय जबरदस्त पळताना पाहतोय देवा गुरव शेंबर्डेवाला अप्रतिम पद्धतीनं.
24-70. हॅलो.
अरे पकडा.
सुनील भुवन.
24-70 चालणार नाही खूप.
पण सगळे खऱ्या अर्थानं शेतकरी बांधव आहेत.
रामाकृष्णा किंजळकर
बाजूच्या लावणीची आपल्याला काळजी घ्यावायची आहे. ही सगळ्यांना नोंद असावी. बाजूला लावून लावलेली आहे.
राजानी नंद पळायला येतोय. सुरेश भुवड नांदगाव करांची आणबाण शान असणारा सुरेश भुवड. अशाच प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा सर्जा पुष्पा ग्रुपच्या वतीने येत्या 19 तारखेला. आता मात्र आपण पाहतोय रामाकृष्ण किंजळकरांचा साज पळतोय. राजा आणि नंद बघूया, जबरदस्त जोडी पळवण्याचं धाडस नेहमीच करणारा हा सावलिया कलाकार आपण सुरेश भुवड नांदगावचा सुपुत्र. चल चल चल, बाहेरचा कमी पडतोय, बाहेरचा यायलाच तयार नाही.
26-08.
खूप विलंब होतोय, चालणार. आई वाघजाई बैलगाडा प्रेमिका असे आकाश जाधव, प्रेम पवार सुट्टी करण्यासाठी. आकाश जाऊ दे पुढे. आज आकाशला झालंय काय? आकाशची गती चांगली लागते, बैलांची गती लागायला पाहिजे. चल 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 पुढे, चल पुढे, पुढे होऊ दे. सगळ्या कडा गोटा घेऊन आला नागरी. नादच करायचा नाही, वेगाचा बादशाह आकाश जाधव आहे. बघूया काय करतो. वेळ खूप चालला, वेळ खूप चालला, वेळ खूप चालला.
24-39.
24:39 चालणार नाही, कारण कोणमाळा वाल्याने सौरभ सोलकर आज एकापेक्षा एक जाकी जबरदस्त आहे. आजच्या स्पर्धेचं आणखी एक कोटेकर साहेब वैशिष्ट्य सांगतो, तोंडावर जास्त गर्दी नाही. तोंडावर एकदा का जमले की जसा काही गुळाला मुंगळा नसतो तशी लोक. आज घे घे, आत घे, आत घे. सौरभ सोलकर वाडा वेसराडवाला हा सुद्धा जबरदस्त जाकी आहे. ज्याच्याकडे आपण नवोदित सितारा म्हणून पाहतो तो जाकी आपलं कौशल्य दाखवतो का? कडा गोटा घेतोय सगळ्या चोंड्याची. हा हा वडापाववाल्यांचा चोंडा, काय चोंडा मित्रांनो. या ठिकाणी सगळ्या टीव्ही वाले आलेले दाखवणार. एक कासे असावेच ग्रामस्थांच्या सहकार्यातून एक मैदान जबरदस्त या ठिकाणी संपन्न झालं आणि त्याची झलक आपण पाहतोय. सौरभ सोलकर
कडून 500 रुपयाची देणगी आलेली आहे.
सुशील डिके रुपेश किंजळकर या जोडीचा जाकी आहे.
एकता उत्कर्ष मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
रुपये दादा काय बघूया, मोरे शेटनी लावलेला बक्षिसाचा मानकरी होतो का? कोणत्या नंबरात येतो बघूया.
मावळंगेवाल्यांची जोडी पळतीये. मावळंगेवाल्यांचा घरचा साज पळतोय. बरीच मोठी घरची लावणी आटोपल्यानंतर ही जोडी स्पर्धेमध्ये येते. काय धावतीये बघा. हा हा अंतिम टप्प्याकडे येते, शेवटच्या क्षणाकडे जोडी येते.
29:40.
खूप मोठा विलंब होतोय. आमचं काय म्हणणं नाही. राजा आणि मधुर येतोय. जयदेवजी धामणा खंडोबा प्रसन्न नावानं धावणारी आजची ही जोडी स्वतः जयदेव दादा धामणाक आपल्या मधुरला योग्य ठिकाणी लावताना आणि पुन्हा एकदा नांगराची लुमणी जातीये आकाश दुधमच्या हातामध्ये. खडबईकरांचा राजा मथुर लागी. काय मथुर पळतोय. आकाश दुधम असा जागी आहे तो वंडर बॉय आहे. नादच करायचा नाही गोळवलीकरांचा. आकाश दुधमचा आणि जयदेव धामणाकांची जोडी पळताना आपण पाहतो मित्रांनो. राजा आणि मथुर. स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. वाव, 21-16.
21:16.
काय घडतंय बघूया आपण. या मैदानाच्या आठवणी ताज्या राहतील. इतकं जबरदस्त मैदान. चल जाऊ दे रुपया. हो रुपया एक जबरदस्त ड्रायव्हर आहे ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातो शेतकरी बांधवांचा आणि त्या भरोशाला खरा उतरतो असा गोळवलीकरांचा रुपेश किंजळकर. कोपऱ्यात काय आहे? कोपऱ्यात चा रुपया येऊ दे, स्पीड वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आला बघा रुपेश किंजळकर.
23:06.
23:06. मग ते हॅलो, त्यांना बाहेर करा हे.
ओ भाऊदा, बाहेर मैदानातून जोडी येते, जोडी येते.
चला, डेरवणकरांचा भुंग्या आणि बंडा पळायला येतोय. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण रुपेश किंजळकर. ही जोडी पळत राहते. पुढे जाऊ दे रुपया, पुढे जाऊ दे. आता गरगन वळव, परतानावर पळव. आता मात्र जोरात पळायला पाहिजे. आला बघा डेरवणकरांचा भुंगा आणि बंड्या. जबरदस्त पळते जोडी. अजून स्पीड वाढायला पाहिजे.
24:77.
24:77 चालणार नाही. भैरी भवानी प्रसन्न. जाऊ दे दादा, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. सरळ करा, सरळ करा. जाऊ दे आता जोरात, जाऊ दे जोरात, पुढे होऊ दे. शाबाश. जोडी मालक हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे, पण एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. कारण या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय रुद्र योगेश जाधव 2094 ला हे मैदान लॉक झाले. नंबर मध्ये बसायचं असेल तर त्याच्या आतमध्ये येणं गरजेचं आहे. याचा अर्थ स्पीड वाढायला पाहिजे, गतिमान जोडी होणं गरजेचं आहे. 29:30. खूप विलंब होतोय, खूप वेळ.
ओ पिंट्या! बघा पिंट्याचा वेग बघा, ओंकार ड्रायव्हरचा वेग बघा. तुरतुऱ्या ड्रायव्हर, वा वा वा, नादच कराय. आता घे, आता आत घे बाबा आवर. चल, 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 जोरदार येऊ दे. आला बघा ओंकार घराकर, पिंट्याला घेऊन आला. नादच करायचा नाही, जबरदस्त स्पीड. अजून ओंकार वाढायला पाहिजे स्पीड. वाव!
2086.
2086. गोटेकर साहेब 3 नंबर मध्ये बसली नाही तरी. चला या ठिकाणी जाऊ दे, जाऊ दे, जोडी सरळ जाऊ दे, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. हा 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 हा, आता येऊ दे. जबरदस्त, बाहेरच्याला जबरदस्त स्पीड आहे. हा हा हा, आतला पण अनुकूल आहे. ओ कुठं येतोय, कुठं येतोय? एक मोठा नागरी अशी चूक करतो कसा? बऱ्याच दिवसाने अमोल पाटील आले.
2964.
29-64. सरमकरांचा साज पळतोय. बघूया, बराच वेळ सुट्टी करण्यासाठी घेतला, पण पळवायला अखेरकार तयार झाला आणि पळायला सुद्धा सज्ज होतोय. आता बाबा जोरदार येऊ दे, टाळ्या होऊ द्या मित्रांनो, काय पळतोय जोडी जबरदस्त. या ठिकाणी संदीपजी गोटेकर नावाने धावणारी जोडी अप्रतिम पळताना आपण पाहतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी येते, वेळ जातोय.
2233.
आहे राजा, राजाच्या जोडीला सर्जा आणि गोळवलीवाल्यांचा रुपेश किंजळकर. नादच करायचा नाही मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी. बघूया काय घडतंय. जबरदस्त पळणारी जोडी, डोळ्यांचं पारणं फिट, निश्चितच पातळ वळताना जातं तोच पर्यंत लक्ष गाठणारी ही जोडी मात्र या ठिकाणी 19. एक सुंदर नियोजन. ए हिरा! चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, स्पीड वाढव. आतला स्पीड घ्यायला तयार नाही, जाऊ दे जोरात. पहिल्या पल्ल्यात खूप संत गतीनं, धीम्या गतीनं जाणारी जोडी आहे. वेळ खूप वाया गेला. पहिलं परता परतायला साधारणतः 14-15 सेकंद गेले. खूप वेळ होतोय. आटा बिटा करतोय, शेवटच्या क्षणापर्यंत कसरत करतोय तो हा नांगरी, पण बैल जायला तयार नाहीये.
33-22.
33-22. कुंभारकरांचा घरचा साज पळाला येतोय हिरे आणि बावऱ्या. बघूया ही जोडी या स्पर्धेमध्ये काय कमाल करते. चांगली बैलांची राखण, चांगली बैलांची ठेवण आपण पाहतोय प्रेम पवारांची. बावऱ्याला घे, कसा हिरा बनतोय बघा. लखलखता हिरा आहे कुंभारवाल्यांचा प्रेम पवार. या शेतकरी बांधवांचं कौतुक आहे. आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे, जबरदस्त ताकद यायला पाहिजे. दोन्ही खर्चाचा आकाश पावलं आला बघा हिरा बावरा आला. प्रेम पवारांचा घरचा साज पडतोय. हिरा आणि बावऱ्याची जोडी शेवटच्या क्षणाला थोडीशी गती कमी.
23-63.
ते जोडीचा ड्रायव्हर सुद्धा वेगाचा ड्रायव्हर आहे. गुलाल किंग ज्याला संबोधलं जातं, शेंबवण्यातला आहे. जोडी पळतीये. हा हा हा, येऊ द्या, येऊ दे जोरात. उशीर होऊ द्या पण घुंगरू असताना दिसले बघा बैलाचे.
32-10.
32-10. शांताराम बाबा हरेकर तुरळ.
शांताराम मामा खारेकर तुरळ बावरे आणि वजीर येतोय पळायला. अप्रतिम जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे. पण पाहूया या ठिकाणी या जोडीचं कौशल्य, ज्या ड्रायव्हरकडून खास अपेक्षा आहे. देवा ड्रायव्हर निघाला वजीर बघा, जबरदस्त जोडी पळताना पाहतो आपण. निश्चितच त्याचं कौशल्य अप्रतिम असं असा देवा ड्रायव्हर. आता मात्र जोडी वळवायला पाहिजे, खूप वेळ गेला. चल देवा, येऊ दे आतमध्ये. ये वजीरला, बावऱ्याला पळव. चल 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 चल, स्पीड वाढव, स्पीड वाढव, स्पीड वाढव. वेळ खूप होतोय.
2573.
25-73. तुफान आणि शिवा येतोय या ठिकाणी. परफेक्ट नियोजन ज्यांच्याकडून आपण पाहत असतो तो मन्यादादा चाळके, नंद्या शेठ जाधव आणि चेतन दादा लटके. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा रोहितच्या हातामध्ये या नांगराची लुमडी, अर्थात अप्रतिम वाऱ्याच्या वेगाने धावणारा हा लांब टांग्या ड्रायव्हर आहे. बघूया आपलं कसं कशा पद्धतीनं दाखवतो. शांत संयमी जोडी आहे. चल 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 चल, रोहित निर्माणवाला, ज्याच्यावरती भरोसा दाखवला जातोय तुफान आणि शिवाच्या जोडीसाठी. आता परताना नंतर जबरदस्त वेग घ्यायला पाहिजे. आला बघा शिवाला, तुफान घेऊन आला. नादच करायचं नाही, काय स्पीड लागलाय, जबरदस्त गती लागले, नादच नाही, जबरदस्त.
1934.
1934. कौतुक. आणि त्याच्या जोडीला येतोय उजव्या बाजूला पळायला पांढऱ्या दादाचा सुंदर. ज्या मुन्नानं वाडा वेसराड मधल्या सोलकरांना गावठी गटामधून 1856 ला अव्वल क्रमांक काढला, तोच मुन्ना मला वाटतं पुन्हा एकदा या ठिकाणी बुलेट आणि सुंदरची जोडी हाकण्यासाठी सज्ज होतोय. स्वतः मालक जितूदादा आवेरे. आपण पाहतो या ठिकाणी आपल्या सुंदर अशा बैलाला, अर्थात बुलेटला नावाप्रमाणे तुफान बुलेट आहे, आज सुंदरच्या साथीनं पळणार आहे. स्वतः भाई दादा त्या ठिकाणी आहे, पांढरे दादा आणि स्वतः मुन्ना गुरु. प्रकाश दादा सुट्टी झाली. चल जाऊ दे मुन्ना, काय बुलेट पळतोय, नादच करायचा नाही, पण गावठी गटातला सुंदर त्याही पेक्षा भारी आहे. आला बघा बुलेट आला, हे या. बुलेट आला जबरदस्त, सुंदरच्या जोडीने पळतोय, वाढव गती वाढव. जबरदस्त गतिमान होताना आपण पाहतोय सुंदर आणि बुलेट.
1942.
1942. लक्ष्मण जठ्यार ओझे खोलवाले. ओझरखोल संगमेश्वर तालुक्यामधून आलेली जोडी. पुन्हा एकदा एक वाऱ्याच्या वेगाने धावणारी जोडी, अप्रतिम जोडी. आणि आपण पाहतोय आकाश दुधम नावाचा या जोडीला हाकण्यासाठी सज्ज होतोय. सध्यारांचा साज येतोय या ठिकाणी पळण्यासाठी सज्ज होतोय. बघूया एक अप्रतिम जोडी पळते का. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, नादच करायचा ना आकाश दुधमचा. आकाश जाऊ दे, जाऊ दे, सरळ कर. आता मात्र पडताना जोरात आला पाहिजे. आला बघा, आला, आला, आकाश दुधम घेऊन आला. अप्रतिम पद्धतीने जोडी पळतोय. नादच करायचा ना, शेवट बोर्ड काढण्यासाठी तयार आकाश दुधम.
20-59.
20-59. घाटी गटाचे 7 नंबर असल्यामुळे 25 ट्रॅक्टरला हे मैदान लॉक होतंय. जोडी पळते बघा, काय देखणी बैल आहे. देवा गुरु जबरदस्त पळताना आपण पाहतोय. अप्रतिम पद्धतीची बैल आहे. या ठिकाणी कडा घेतली पण निश्चितच वाऱ्याच्या वेगाने धावणारी बैल आता मात्र जोरदार होते. वा वा वा, काय सुंदर बैल पळतोय देवा गुरु. अप्रतिम पद्धतीचं बैल.
20-04.
20-04. पुष्पाच्या जोडीला कायमस्वरूपी असायचा. या वेळेला नवीन खरेदी रायफल पुष्पाच्या जोडीला लावलाय. बघूया आज या स्पर्धेमध्ये नांदगावकरांचा साज म्हणजे आदरणीय विनयदादा आबा भिंगारडेंचा साज, अभिषेक भिंगारडेंचा साज, शुभम ठोंबरेंचा पुष्पा या जोडीला पळतोय रायफलच्या जोडीला. पुष्पा सुरेश बोर्ड घे, सुरेश जाऊ दे, रायफलला घे. जोरात पळव, जोरात पळव. पुढे होते, पुढे होते, पुढे होते. चल आता वळवल्यानंतर जोरात येते. घे रायफलला आतमध्ये. आला बघा हे रायफल. जबरदस्त पळताना पाहतोय आपण. पुष्पाचा वेग वाढायला पाहिजे. नादच करायचा ना, जबरदस्त जोडी पळताना पाहतोय पण बघूया.
23-22.
23-22. जोडी क्रमांक 1 22 कैलासाचे आत्माराम गणपत राऊत सोनवणे.
जबरदस्त चालाकी दाखवणाऱ्या गाडी आपण आज रफ्तारच्या जोडीने जबरदस्त पळताना आपण पाहतोय. देवा गुरु पावलं उचलायला पाहिजे, जबरदस्त पळायला पाहिजे. गाड्या जबरदस्त पळतोय. आता येऊ दे बघा गाडी आणि रफ्तारची जोडी कशी पळतोय बघा. नादच खुळा, जबरदस्त चालते. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी येते. अतिशय सुंदर जोडी येते.
22-19. पकडा पकडा.
जोडी आता जी जोडी भोने बाबांची जोडी पण आज या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, मनवा अविनाश भोसले उपटाळ वाल्याच्या नावानं पळणारे शंकर आणि नखऱ्या. आज या बैलांचा स्पीड काय लागतो बघूया. याच्या पाठीमागचा जर नांगरी मुन्ना टिकला तर मित्रांनो नंबर नाही हुकला, इतक्या स्पीडनं धावणारी ही बैल आहेत. पण खऱ्या अर्थानं कौतुक करतो ज्या पिशवी घेऊन मामांचं, भोने मामांचं, धोंडू भोने मामा यांच्या एका इशाऱ्यावर बैल थांबतात.
हे खड्ड्यात आहे बैल रे.
प्रकाश दादा माटे सुट्टी करण्यासाठी स्वतः मुन्ना गुरव नांगराची लुमडी आणि या स्पर्धेचा गोड शेवट करण्यासाठी अप्रतिम सांगता करण्यासाठी जोडी येते मनवा अविनाश भोसले उपटाळ.
पुढे घे, पुढे घे थोडा.
शंकर शंकर आणि नखऱ्या अप्रतिम धावणारी जोडी आहे. काय होतं बघूया या ठिकाणी. मुन्ना गुरव जोडी पळवतोय. हा हा हा, कंट्रोल मध्ये जोडी आहे. बघूया काय करतो, इतिहास घडवणार का? अप्रतिम शंकर आणि नखऱ्या धावतोय. मुन्ना गुरव त्याहीच पेक्षा स्पीड घेतोय. बघूया काय घडतं मित्रांनो. अप्रतिम जोडी धावते.
21-19.
21-19.